मतदारसंघामध्ये साके पंचायत समिती मतदारसंघात पंचायत समितीचे उमेदवार आपल्यासोबत रणजीत पाटील आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. प्रचार चालू झालेला आहे आता, बरोबर आहे.
तो आज शुभारंभ झाला. हां.
पक्षाकडून काय धोरण आहे तुमचं?
पक्षाकडून काय आता तुम्हाला माहितीच आहे, कागल तालुक्यात कसं राजकारण चालू आहे, कशा अभद्ररित्या व्हायला लागल्यात, याचा विरोध म्हणून आम्ही आज म्हणजे सर्वसामान्य लोकांनी यात भाग घेतला. तसा आपला राजकारणाचा काही विषय नव्हता, पण आपण अशा गोष्टी सहन करणार नाही. आमच्या तालुक्याचा इतिहास हा नाही आहे.
तुम्ही लोकांपर्यंत आता 8 दिवस राहिलेत, 8 ते 10 दिवस राहिलेले आहेत निवडणुकीसाठी, लोकांना काय आवाहन करणार?
हां. लोकांना ह्या बदलत्या राजकारणाचा म्हणजे हे नाराजीच आहे सगळे. आता मी आज फिरून आलो साके मतदारसंघात, लोकांची स्पष्ट नाराजी आहे आणि काँग्रेसबद्दल मत कुणाचं असं विरोधाचं नाही आहे. चांगलं मत आहे, म्हणजे रिस्पॉन्स तरी चांगला आहे, म्हणजे उमेदवार दिला हे चांगलं केलं म्हणून लोकांकडून आम्हाला म्हणजे चांगला प्रतिसाद मिळायला लागला आहे.
चांगला प्रतिसाद मिळत आहे.
त्यामुळं लोकांच्यापर्यंत पोहोचण्यापेक्षा लोक आमच्यापर्यंत पोहोचायला लागले आहेत की तुम्ही उमेदवारी केला हे चांगलं केलं आहे.
या सिद्धनेर्ली मतदारसंघात साके पंचायत समिती गण येतो, या साके पंचायत समितीमध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहेत?
हां. समस्या आता तशा भरपूर आहेत. म्हणजे इथनं मागं जर लोकांनी विचारलं तर मागच्या पंचायत समितीचा उमेदवार कोण होता तर लोकांनी ध्यानात नाही आहे. समस्या रस्त्याच्या आहेत. म्हणजे आता आम्ही आता ऊसाचा हे करतो तर शेतातनं आपल्या जायला रस्ता नाही आहे.
म्हणजे गावात गाव पाण्यात नाही आहे,
ते पंचायत गाव पाणंदीचा म्हणजे मुद्दा भरपूर या जागी आहे, प्रत्येक गावात आहे आणि त्या पाणंदी व्यवस्थित नाहीत, खाच खळग्याच्या आहे.
प्रत्येक गावात आहे.
जर एखादा ट्रॅक्टर जर इथनं 1 किलोमीटर जायचं असलं तर त्याला तास दीड तास लागतो.
आणि कोणकोणत्या समस्या आहेत?
काय पाण्याची समस्या आहे, आरोग्याची आहे, बाकी या शिक्षणाच्या आहेत. आता जिल्हा परिषद शाळा बंद पडायला लागल्या आहेत कमी पट असल्यामुळं. म्हणजे 40 मुलं असलं तर त्या मुलांनी शिक्षण आहे. आपल्या इथं कुठं म्हणजे तशी बंद पडलेली नाही आहे, पण जे सरकारचं धोरण जे आहे ते ह्या बाबतीत जिल्हा परिषद शाळेच्या बाबतीत ते चुकीचं आहे.
कोणकोणत्या योजना तुम्ही राबवणार आहात?
त्यामुळे या शिक्षणाचं आहे, परत शालेय शालेय म्हणतो वैद्यकीय आहे, बऱ्याच योजना आहेत. असं काय नाही की आम्ही विदाऊट ह्याचं चाललो आहे, विजनचं चाललो आहे. ज्या ह्याच्यात आम्हाला काम करता येईल, म्हणजे लोकांच्याकडून ज्या समस्या येतील त्याचं ह्याचं करण्याचं काम आम्ही करणार.
काँग्रेस पक्ष हा ऊस आंदोलन असू दे किंवा कोणतं पण आंदोलन असू दे, सक्रिय भूमिकेत असते.
हो.
पण ह्या मतदारसंघात लोकांची प्रतिक्रिया काय आहे?
ऊस आंदोलन म्हणला तर आम्ही तसं 2017 पासून आम्ही म्हणजे प्रत्येक चळवळीत ऊस आंदोलनाच्या सहभागी आहे, म्हणजे फ्रंटला असतोय. असं काही नाही की या राजकीय नेत्याला घाबरून आम्ही थांबलोय किंवा असं काही नाही. प्रत्येक आंदोलनात आम्ही सक्रिय आहे आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी काय पण करावं लागतं. मध्ये शक्तीपीठ असू दे, ऊस आंदोलन असू दे किंवा कर्जमाफीचा मुद्दा असू दे. आता नवीन प्रश्न एक आहे की आपल्याला विद्युत जोडणी मिळत नाही आहे.
नवीन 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 मध्ये मिळत नाही,
नवीन नवीन मिळत नाही, तुम्हाला सौरच घ्यायला लागते. तो एक मुद्दा महत्वाचा आहे की आपल्याला विद्युत जोडणी शेती पंपासाठी मिळाली पाहिजे.
मिळायला पाहिजे, पहिला मुद्दा आहे.
पहिला मुद्दा असा आहे की शेतकऱ्याला म्हणजे गरज नाही, म्हणजे थोपवली जाते आता, लादली आहे.
बरोबर आहे, लादलेला आहे ते. बरं, असं म्हणा. हां,
त्याच्यासाठी आम्ही आता म्हणजे माहिती मागवायचा प्रयत्न केला, माहितीच अवेलेबल नाही आहे.
तुम्ही पाठपुरावा केला का?
केला की माहितीच अवेलेबल नाही, म्हणजे ते अर्ज सबमिट होत नाही, मागणीचा अर्ज सबमिट होत नाही. तो अर्ज जर केला तर तो म्हणजे डायरेक्ट सौर ऊर्जेलाच जातोय, ह्याच्यासाठी येत नाही. मग त्या मागणी अर्जाची त्यांच्याकडे गणनाच होत नाही, असं आम्हाला उत्तर देण्यात आलं त्यांच्याकडे.
म्हणजे थोडक्यात बघितलं तर अदानीने हे लादलेला आहे शेतकऱ्यांच्या, असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो, हे सरकार पूर्णतः सगळ्या उद्योगपतींच्या ताब्यात आहे आणि उद्योगपती हे सरकार चालवा लागले. या पद्धतीचं सरकार आपण बदलायचा प्रयत्न एक छोटासा आमच्यापर्यंत प्रयत्न करत आहोत.
कागल तालुक्यात किती उमेदवार आपण रिंगणात उभा केले,
आमच्याकडून आता काँग्रेस पक्षाकडून 4 उमेदवार आहेत.
कोणकोणत्या मतदारसंघात?
सांगावमध्ये जिल्हा परिषदचा एक आहे आणि कापशीसाठी जिल्हा परिषद एक आहे आणि पंचायत समितीसाठी आम्ही 2 आहे. शिदनेरी मतदारसंघासाठी 2, शिदनेरी आणि साके.
चालेल.